रेणापूर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं दर्पण दिनानिमित्त मराठी पत्रकार दिन रेणापूर शहरामध्ये साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून माननीय अमोल तांबे साहेब, पोलीस अधीक्षक लातूर यांची उपस्थिती होती. तर या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून रेणापूर तालुक्याचे तहसीलदार सन्माननीय प्रशांतजी थोरात साहेब, ग्रामीण रुग्णालय रेणापूरचे अधीक्षक डॉक्टर अनिता अलगुले मॅडम, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रेड्डी सर, माननीय सी सी बी काळे साहेब, उपविभागीय अभियंता महावितरण रेणापूर यांची उपस्थिती या कार्यक्रमाच्या निमित्तानं होती. त्याच पद्धतीनं व्यासपीठावरती प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे, श्रीराम माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय रेणापूर, रेणुकादेवी ट्रस्ट मंडळचे सचिव गुरुसिद्धप्पा उडगे, ट्रस्टी ॲडव्होकेट प्रशांत आकनगिरे, ॲडव्होकेट कनसे साहेब, दर्जी बोरगावचे सरपंच कटके साहेब यांची उपस्थिती या प्रसंगी होती. या प्रसंगी कार्यक्रमाचं प्रास्ताविक चंद्रकांत कातळे यांनी केलं व वर्तमानपत्रातील बातम्यांना प्रसिद्धी देत असताना पत्रकाराचं कार्य किती महत्त्वाचं आहे व त्या कोणत्या अडीअडचणीमधून या ठिकाणी प्रवास करतायत याबद्दलचं मनोगत त्यांनी आपल्या प्रास्ताविकातून व्यक्त केलं. या प्रसंगी माननीय श्रीमान अमोल तांबेसाहेब यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं व पत्रकार दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा दिल्या. पत्रकारितेचं आजचं स्वरूप जे बदलत आहे त्याबद्दल चिंता व्यक्त करून पत्रकारांनी लोकशाहीला जिवंत ठेवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली पाहिजे असं मत त्यांनी व्यक्त केलं. या प्रसंगी रेणापूर तालुक्याचे तहसीलदार प्रशांतजी थोरात साहेब यांनी मनोगत व्यक्त करून उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. डॉक्टर अनिता अलगुले मॅडम यांनीही आपलं मनोगत करून व्यक्त करून उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी निजाम शेख यांनी आभार प्रदर्शन केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीराम विद्यालयाचे सांस्कृतिक विभाग प्रमुख Amuteshvar Swami यांनी केलं. उपस्थित पत्रकारांना डायऱ्याचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी अध्यक्ष नामदेव शिंदे, उपाध्यक्ष बालाजी कटके, सचिव सिद्धार्थ चव्हाण, सहसचिव ईश्वर बद्दर, विठ्ठलांना कटके, चंद्रकांतजी कातळे, गंगासिंह कदम, रफिकजी शिकलकर, निजाम शेख, भरतजी भोसले, कोंडीरामजी काळे, शिवाजी यमते यांची उपस्थिती या प्रसंगी होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व पत्रकार बंधूंनी परिश्रम घेतले. श्रीराम विद्यालयाचे संगीत विभाग प्रमुख महादेव बन व कादंबरी कासलबादे यांनी सादर केलेलं स्वागतगीत सर्वांना मंत्रमुग्ध करून गेलं. या कार्यक्रमाचं आभार निजाम शेख यांनी मानलं. या कार्यक्रमासाठी नागरिक व जनता मोठ्या प्रमाणात उपस्थित होती. सर्व उपस्थितांनी सर्व पत्रकार बंधूंना दर्पण दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा दिल्या. सर्व पत्रकारांना पाहुण्यांच्या हस्ते डायरी व पेनचं वाटप करण्यात आलं. दर्पण दिनाच्या निमित्तानं वृत्तपत्राचं महत्त्व सगळ्याला समजलं आणि यातून एक चांगला संदेश समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं जातं, असं मनोगत उपस्थितांनी व्यक्त केलं. ज्ञानदीप यूट्यूब चॅनलसाठी Amuteshvar Swami, रेणापूर.